नमस्कार, तुमच्या आमच्या सर्वांकडेच फ्रीज हे तर असतं. फ्रीज म्हटलं की लाईट बिल देखील आपल्याला तेवढेच भरावे लागतं, परंतु आज आपण याच लाईट बिल कमी करण्यासाठी पेनचा वापर करणार आहोत. तुम्ही कधी जाणून घेतला आहे का फ्रीजमध्ये पेन ठेवल्यानंतर आपला काय फायदा होऊ शकतो आणि त्यामुळे आपलं लाईट बिल कसं कमी होऊ शकतं, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा, आपल्या सर्वांकडेच अशा नेलपेंटच्या बॉटल असतात आणि नेलपेंट एकदा खराब झाली किंवा संपली की आपण ह्या जे नेलपेंटच्या बॉटल असतात किंवा त्याची जी झाकण असतात ती टाकून देतो, त्याचा काही यूज करत नाही. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हे जे झाकण आहे त्याचा सुंदर असा यूज करणार आहोत, ज्याचा की आपल्या रोजच्या कामामध्ये खूप फायदा होणार आहे. तर बघा, माझ्याकडे दोन नेलपेंटच्या खराब झालेल्या बॉटल होता. मी या ठिकाणी चिकट टेप घेत आहे, म्हणजे जो डबल साईडवाला टेप असतो तो या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. साधा चिकट टेप अजिबात वापरायचा नाही आहे, डबल साईडवालाच टेप वापरायचा आहे आणि जो जास्त चिकटवाला असतो तोच घ्यायचा आहे. तर बघा, मी दोन तुकडे या ठिकाणी कट करून घेतलेले आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, मी हे जे झाकण घेतलेलं होतं नेलपेंटचं, त्याच्या पाठीमागचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला हा चिकट टेप चिटकवायचा आहे. तर बघा, दोघंही झाकणांना मी व्यवस्थितरित्या हे जे चिकट टेप आहे तो या ठिकाणी चिटकून घेणार आहे. तसंही आपण नेलपेंटची बॉटल खराब झाली की त्या टाकून देतो, त्याचा काही यूज करत नाही, परंतु तुम्ही जर असा त्याचा वापर केला तर भरपूर तुमचं या ठिकाणी मोठं काम सोपं होऊ शकतं. तर बघा, आता चिकट टेपचा पाठीमागचा जो भाग आहे तो सुद्धा मी या ठिकाणी काढून घेत आहे, जेणेकरून आपल्याला हे एका ठिकाणी चिटकवायचं आहे आणि त्याचा कसा वापर करायचा ते सुद्धा बघणार आहोत. तर बघा, मी हे जे झाकण आहे ते या ठिकाणी आपली जी टाईल्स असते किचनची त्या ठिकाणी याला चिटकवत आहे, शेजारी शेजारीच लावत आहे. तुमच्याकडे जर जास्त झाकण असेल तर तुम्ही जास्त झाकण देखील या ठिकाणी वापरू शकता. आणि बघा, जे आपल्याकडे छोटे मोठे असे चमचे असतात किंवा अशा गाळणी वगैरे काही असतं किचनचं सामान, ते तुम्ही अगदी आरामात याला टांगून ठेवू शकतात. वेळेवर सर्व वस्तू सापडतील. आणि तसंही आपण या टाईल्सला एखादं छिद्र पाडू शकत नाहीत, कारण बरेच लोकं रूमवरती राहतात, रेंटने राहतात, त्यांना ह्या सर्व सोयी करता येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही या छोट्या मोठ्या ट्रिक्स वापरून तुमच्या अवघड कामं सोपं करू शकतात. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे फ्रीजच्या लाईट बिलसाठी किंवा फ्रीजसाठी. तर बघा, या ठिकाणी आपल्याला कापूस घ्यायचा आहे जो की सर्वांच्याच घरी असतो. त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट या ठिकाणी लागणार आहे ती म्हणजे पेन. तुम्ही पेन घेऊ शकतात किंवा पेनची रिफिल घेऊ शकतात, दोघंही सेम आहे. तर बघा, मी या ठिकाणी रिफिल घेतलेली आहे. तुमच्याकडे पेन आणि रिफिल दोघंही नसेल तर तुम्ही एखादा छोटासा ब्रश असेल तो सुद्धा घेऊ शकतात, जो कलरिंगवाला लहान मुलांचा ब्रश असतो.
तो वापरला तरीही चालेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान गोड अशी सुंदर ओळख देखील होईल. तर बघा, मी हा जो कापूस आहे तो व्यवस्थित या रिफिलवरती असा गोल गुंडाळून घेतलेला आहे. तर याचा वापर कसा करायचा ते देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तसंही आपल्याकडे कापूस आणि रिफिल हे दोघंही तर असतात. तर बघा, आपल्याकडे फ्रीज म्हटलं की लाईट बिल आपल्याला जास्त येतं. आता ते लाईट बिल का जास्त येतं तर त्यासुद्धा गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजे. तर बघा, हा जो दरवाजा असतो फ्रीजचा त्यामध्ये एवढी सर्व धूळ असते साचलेली असते, घाण जमा होते, कचरा जमा होतो, तर आपण याला काही व्यवस्थित स्वच्छ करत नाही. आणि जर हे स्वच्छ नाही केलं तर जो दरवाजा आहे तो सुद्धा व्यवस्थित पॅक लागत नाही आणि पॅक न लागल्यामुळे फ्रीज जे आहे ते लवकर कूलिंग होत नाही आणि कूलिंग न झाल्यामुळे कमी वेळ लागतो. तर कमी वेळ लागणार, जेवढा वेळ लागतो तो वाढतो, म्हणजे त्यामुळे काय होतं की आपलं लाईट बिलसुद्धा तेवढंच वाढतं. तर असं होऊ नये यासाठी बघा, हा जो टूल्स आपण तयार केला होता म्हणजे कापसाचा आणि रिफिलचा, तो त्या रबरमध्ये व्यवस्थित अशा प्रकारे लावायचा आहे. आणि बघा, रिझल्ट तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवत आहे. अगदी आरामात त्यातली सर्व जी घाण आहे ती व्यवस्थितरित्या निघत आहे. कसलंच आपल्याला म्हणजे या ठिकाणी कष्ट घ्यायची गरज नाही आहे. परंतु तुम्ही जर वेळेवर असं स्वच्छ करत राहिला फ्रीजला तर नक्कीच तुमचं लाईट बिल आहे ते कमी होणार आहे. कारण आपण लक्ष देत नाही, खूप कचरा असा फ्रीजमध्ये छोट्या छोट्या जागेत साचलेला असतो. आता आपण आतमधून सर्व फ्रीज तर क्लीन करतो, परंतु त्याचे हे दरवाजे आहे ते कधीच बघत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने जर फ्रीजला क्लीन केलं तर बघा अगदी सोप्या पद्धतीने हे क्लीन होतं, जास्त काही अवघडसुद्धा नाही आहे. आणि विशेष म्हणजे दुसरी कुठली वस्तू आहे म्हणजे आपण कपड्याने वगैरे जर याला पुसून घेतलं तर त्यातली जी आतमध्ये घाण अडकलेली असते ती अजिबात निघत नाही. परंतु तुम्ही जर या कापसाच्या आणि रिफिलच्या मदतीने जर हे क्लीन केलं तर ते लवकर क्लीन होतं आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तुम्ही सेम अशा प्रकारे कारचे जे डोअर असतो तो सुद्धा तुम्ही क्लीन करू शकतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटंसं लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला